सर्वांना मी प्रताप पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कराड. अ, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन आज अ, या ठिकाणी भरलेले आहे. यामध्ये विविध स्टॉल्स अ, देण्यात आलेले होते. पैकी हा आमचा सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती कराड कृषी विभागासाठी हा दिलेला स्टॉल होता. यामध्ये आम्ही मुख्यमंत्री अ, समृद्ध पंचायतराज अभियान अ, याचे मॉडेल अ, या ठिकाणी उभार उभारलेले आहे. यामध्ये आमचे अ, कृषी विभागाचे अ, कृषी अधिकारी पवन गायकवाड व संबंधित सगळे विस्तार अधिकारी यांच्यामार्फत आम्ही हे मॉडेल उभारणी केली होती आणि अ, यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची संपूर्ण माहिती या ठिकाणी आम्ही देण्यात अ, देण्याचा प्रयत्न अ, केलेला आहे. यामध्ये अ, हे अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवण्यात आलेले आहे. अ, यात अ, हे एक आपल्या तालुक्यातील प्रत्येक तालुक्यातील वीस टक्के ग्रामपंचायती निवडण्यात आलेल्या होत्या. पैकी अ, या अभियानामध्ये अ, तालुक्यातून तीन ग्रामपंचायती, जिल्ह्यातून तीन ग्रामपंचायती, विभाग स्तरातून तीन ग्रामपंचायती व राज्यस्तरावर तीन ग्रामपंचायती असं निवडण्यात येणार आहे. ही एक प्रकारची स्पर्धा आहे आणि यामध्ये एक शंभर गुणांची प्रश्नपत्रिका आपल्याला देण्यात आलेली आहे. त्या शंभर गुणांचं बायफर्केशन आपल्याला समोर दिसतंय, आठ घटकांमध्ये केले करण्यात आलेले आहे. ह्या आठ घटकांमध्ये विविध अ, गुणांकन देण्यात आले आहे आहे आणि त्यामध्ये ही स्पर्धा होणार होणार आहे. तालुका स्तरावरील बक्षिसाची रक्कम ही प्रथम जी ग्रामपंचायत येईल त्याला पंधरा लक्ष रुपये, अ, द्वितीय येईल तिला अ, बारा लक्ष आणि तृतीय येईल तिला आठ लक्ष. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर असणाऱ्या ग्रामपंचायतींना प्रथम ग्रामपंचायतीला पन्नास लक्ष, अ, याप्रमाणे अ, विभाग स्तर आणि अ, राज्यस्तरावर अ, बक्षिसाची रक्कम आहे. अ, न भूत न भविष्यती अशी ही अ, ग्रामविकासाची योजना आज आजपर्यंत राबवण्यात आलेली आहे. संपूर्ण अ, बक्षिसाची रक्कम जर एकत्रित केली तर एकशे सत्तावन्न कोटी रुपयांची ही बक्षीस रक्कम आहे आणि जी राज्यात प्रथम ग्रामपंचायत येणार आहे ह्या ग्रामपंचायतीला अ, तब्बल पाच कोटीचं बक्षीस अ, देण्यात येणार आहे. त्यामुळं आपल्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती यामध्ये अ, सर्वांनी सहभाग घेतला आहे, परंतु पैकी वीस टक्के ग्रामपंचायती आपण फोकस्ड ग्रामपंचायती केलेल्या आहेत आणि त्यांच्यावर आपण अ, पूर्णपणे अ, त्या ग्रामपंचायतींमध्ये काम चालू आहे आणि ह्या सर्व ग्रामपंचायती अ, निश्चितपणे आपल्या तालुका स्तर, जिल्हा स्तर व विभाग स्तरावर तसेच राज्यस्तरावर पण पुढे येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही या अ, पूर्ण अभियानामध्ये का कार्य करत आहोत. सदर अभियानासाठी व हे दिसतंय आपल्याला जे मॉडेल, त्या मॉडेल बनवण्यासाठी आपल्या जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन मॅडम यांचं आपल्याला अमूल्य असं मार्गदर्शन मिळालं आहे. तसेच माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा परिषदेतील सर्व स्टाफ यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळालं आणि त्याच्या आधारे आपण हे मॉडेल अ, या ठिकाणी तयार केलेलं आहे. हे मॉडेल अ, सर्व ग्रामपंचायती आपल्या तालुक्यातील बघ बघत आहेत आणि त्याप्रमाणे त्या त्या ग्रामपंचायतींमध्ये आपल्या आपल्या ग्रामपंचायतींमध्ये ते अ, कार्यवाही करत आहेत.